उल्हासनगरमधून जाणाऱ्या कल्याण badlapur महामार्गावर शांतीनगर परिसरात आज पहाटेच्या सुमारास भीषण अपघात घडलाय. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या कारचालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्याने कारच्या धडकेत तीन जणांचा मृत्यू झालाय. या अपघातात कारचालक लवेश रामानी हा मद्यधुंद अवस्थेत कार चालवत होता. या दरम्यान त्याचं कारवरील नियंत्रण सुटलं आणि त्याने एका रिक्षासह दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात सोमुदीप जाना, शंभूराम अवध चव्हाण आणि अंजली जाना या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर एका रिक्षाचालकासह रिक्षातील प्रवासी प्रमोद दौंड आणि इतर दोघे जखमी झालेत. हा अपघात इतका भीषण होता की कारचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय. अपघाताची माहिती मिळताच मध्यवर्ती पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. कारचालक लवेश रामानी याला मध्यवर्ती पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू केलाय.
पांढरे बोलतोय. आम्ही दोघं दोघं मित्र आणि माझा हेल्पर, आम्ही दोन ड्रायव्हर आणि माझा हेल्पर तिथं शांतीनगरला उभं होतो. एवढ्या स्पीडमध्ये तो आला, तो कारवाला माझ्या मित्राला उडवला. मी ट्रकच्या बाजूला थांबलेलो, मला तिथं दाबून टाकला. खूप वाचायचा प्रयत्न केला तर एवढा पूर्ण खपला निघाला इकडचा माझा. सव्वा पाच. भरपूर स्पीड, तीन जणांना मारलं त्यांनी, दोन तीन रिक्षाला दाबून टाकलं, चेमून टाकलं, दोन तीन कारांना हे करून टाकला. तीन डेट डेट झाले. मी एक आहे, माझा मित्र एक आहे. जखमी भरपूर आहेत, सात आठ जण असतील.